कोकाटेंच्या राजीनाम्याची तुम्ही मागणी केली, त्यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. धनंजय मुंडेंचा सुद्धा राजीनामा मागितला जातोय. अजून 14 दिवस हे अधिवेशन चालणार आहे, त्यामध्ये कशा प्रकारे रणनीती असेल?
हे पहा, माणिकराव कोकाटे जे मंत्री आहेत या राज्य मंत्रिमंडळातले, हा मुद्दा आम्ही मांडला सभागृहात. माणिकराव कोकाटेंना शिक्षा झालेली आहे 2 वर्षाची, ते दोषी आढळलेले आहे. शिक्षा झाली त्या क्षणाला यांचं सदस्यत्व रद्द होत असतं किंवा झालेलं आहे असं समजलं पाहिजे. ठीक आहे, त्या शिक्षेला तुम्ही अपील करा, कोणत्या कोर्टात जायचं जा, उच्च न्यायालयात जा, सर्वोच्च न्यायालयात जा, तिथून काय तुम्हाला निकाल आणायचा, मांडायचा तो मांडा, तो पुन्हा द्या, तुमचं सदस्यत्व रिइन्स्टेट होऊ शकतं. पण आत्ताच्या घडीला माणिकराव कोकाटेंचं सदस्यत्व रद्द झाल्याचं सूचित विधानसभेच्या अध्यक्षांनी करायला पाहिजे. सरकारने सुद्धा तीच भूमिका घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी जे सभागृहात वक्तव्य केलेलं ते चुकीचं आहे. यांच्या शिक्षेला कोणती स्थगिती अजून मिळालेली नाही. त्याच्यामुळं माणिकराव कोकाटे हे दोषी आढळल्यामुळं निवडणुकीचा जो अपात्रतेचा कायदा आहे, नियम आहे, त्याच्यामध्ये ते अपात्र ठरलेले स्पष्ट होत आहे. आणि याच्याविषयी भले आज जास्त चर्चा करता आली नाही, परंतु या अधिवेशनात हा मुद्दा निश्चित मांडू.